पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला बनाना प्युरी, ॲपल प्युरी किंवा भाताची पेज आणि वरणाचं डाळीचं पाणी, मुगाचं पाणी हे तुम्हाला इंट्रोड्यूस करायचं आहे. ते कशा पद्धतीने इंट्रोड्यूस करायचं आहे, डब्ल्यू एच ओ याविषयी काय म्हणतं हे आपण बघूया. आता कुठलाही एकच पदार्थ तुम्हाला इंट्रोड्यूस करायचा आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण शक्यतो भाताची पेज देतो. आता ही भाताची पेज म्हणजे पेजच असली पाहिजे. भात उकळवून त्याचं वरचं जे पाणी आहे ते पाणीच असलं पाहिजे, त्याची पेज असली पाहिजे. काही जण अति डोकं चालवतात आणि हा भात मिक्सरमध्ये वाटतात आणि मग असं घट्ट काहीतरी करतात. या गोष्टी करायच्या नाही आहेत, कारण बाळाला फक्त ब्रेस्ट मिल्कच्या कन्सिस्टन्सीची सवय, त्यामुळे अचानक त्याला असं काही मिक्सचर आलं, मिश्रण आलं तर ते त्याच्यासाठी अवघड जाईल. म्हणून सुरुवातीला तुम्हाला ही भाताची पेज किंवा बनाना प्युरी ती कशी बनवायची तेही मी तुम्हाला सांगते. आता भाताची पेज बनवताना भात उकळवायचा, शक्यतो इंद्रायणी तांदूळ घ्या. का? कारण इंद्रायणी तांदूळ याच्यामध्ये थोडासा गोडवा असतो आणि बाळाला आपल्या ब्रेस्ट मिल्कची किंवा फॉर्म्युला मिल्कची सवय असते, थोडंसं गोड असतं आणि इंद्रायणी तांदूळाची तुम्ही पेज दिली तर त्याला तो गोडवा त्यात जाणवणार आहे. आणि म्हणूनच हा इंट्रोड्यूस करताना सुरुवातीला तुम्ही सकाळी इंट्रोड्यूस केला तर तो वाटीमध्ये घेऊन आता हा भात पूर्णपणे स्ट्रेनरने मोठ्या गाळणीने गाळायचा आहे आणि त्याच्या खाली जी पेज उरलेली आहे ती पेजच तुम्हाला बाळाला द्यायची आहे. आता सुरुवातीला बाळ काय करेल, त्याला ही चव माहिती नाही आहे. आणि हो, स्ट्रिक्टली तुम्हाला याच्यामध्ये मीठ आणि साखर घालणं टाळायचं आहे. आता पूर्वी कसं मीठ घाला, साखर घाला, इतकं सपक कसं द्यायचं, त्याला आळणी लागेल असं तुम्हाला लोक ऐकवतील, पण आपल्याला आळणी, खारट या चवी माहिती आहे, त्याला हे काहीही माहिती नाही आहे. त्यामुळे भाताची पेज जशी आहे तशी नॅचरल, नैसर्गिक तुम्ही दिली तरी देखील ते त्याला ॲक्सेप्ट करणार आहे आणि ते त्याला आवडणारसुद्धा आहे.